नमस्कार. वारीमध्ये तुळशी वृंदावन असते आणि त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊ.
रामकृष्ण हरी. आम्ही वारकरी पंढरीचे, माझं नाव माने सिद्धेश्वर. या संपूर्ण पालखी सोहळ्यामध्ये प्रत्येक दिंडीसोबत तुळस हे असतेच. या तुळशीचं असं अनन्य महत्त्व आहे. हजारो दिंड्या आहेत तुकोबाराय आणि माऊलीसोबत. या सर्व दिंड्यासोबत तुळस, हंडा, हे पताका, टाळ, मृदंग, वीणा या सर्व गोष्टी सोबत असतातच. त्यात विशेष महत्त्व तुळशीला आहे, कारण सगळ्यात जास्त पुरातन वस्तू कुठली असेल तर तुळस आहे. कारण भगवान विष्णूची जी मूळ प्रतिकृती आहे, ज्या वृंदा ही तुळस म्हणून जन्माला आली, त्या तुळशीचं महत्त्व वाढवण्यासाठी म्हणून विष्णूंनी प्रत्येक वारकऱ्याच्या गळ्यामध्ये ही तुळस माझी असावी, ज्या वृंदेला आशीर्वाद दिला होता भगवान विष्णूंनी, ती वृंदाच तुळस म्हणून प्रत्येक वारकऱ्याच्या गळ्यात असावी, अशी प्रिय अशी विष्णू तुळस आहे. या तुळशीचं महत्त्व असं अनन्य आहे. ही तुळस प्रत्येक वारकऱ्याच्या गळ्यामध्ये पतिव्रतासारखी आहे, म्हणून विष्णू ती अतिशय पावन आहे, पवित्र आहे. म्हणून संपूर्ण वारकरी संप्रदाय, जगामध्ये जेवढा वैष्णव संप्रदाय आहे त्या संपूर्ण वैष्णवांच्या गळ्यामध्ये तुळशी माळा असते. ही तुळशी माळा आपल्या गळ्यात तरी असतेच, परंतु तुळशीचं पावित्र्य म्हणून आपल्या अंगणात सुद्धा प्रत्येक वारकऱ्याच्या घरामध्ये, महाराष्ट्राच्या प्रत्येक दारामध्ये तुळस आहे. त्याचं असं महत्त्व आहे की त्या तुळशी हे प्रत्येकाला 24 तास ऑक्सिजन देते, हे एक विशेषत्व आहे. आणि आपल्या भारतीय संस्कृतीचे प्रतीक म्हणून ते आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या असतेच असते. भगवान विष्णूच्या कृपेनेच संपूर्ण वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येक दिंडीमध्ये सुद्धा ही तुळस सोबत प्रत्येकाच्या असतेच, असं याचं विशेषत्व महत्त्व आहे. भौतिक आणि नैसर्गिक आणि आध्यात्मिक असं तिन्ही महत्त्व आहे. भौतिक महत्त्व काय आहे तर तुळस ही 24 तास ऑक्सिजन देते, म्हणून तुळशीच्या भोवतालचा संपूर्ण परिसर हा 24 तास ऑक्सिजन आणि पवित्रता अशा दोन्ही गोष्टी त्यात लाभलेल्या आहेत. मग असे विशेष त्याचं महत्त्व आहे. संपूर्ण वारकरी एकत्र जातात, एवढे लाखो समाज एकत्र जातो, त्यामुळे ज्यावेळेस हवा अशुद्ध होईल त्यावेळेस सुद्धा की सर्वांना शुद्ध हवा मिळावी, ऑक्सिजन 24 तास मिळावा म्हणून ही तुळस वारकरी दिंडीमध्ये सोबत ठेवली गेलेली आहे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुमचं नाव सांगा ना मावशी.
ललिताबाई बसवंतराव बिरादार.
बर. आणि किती वर्षापासून वारीत आहात या?
30-35 झाले सर असं.
30-35 वर्ष.
हा.
आणि कुठून येते तुमच्या दिंडी?
आमची कर्नाटकातून.
कर्नाटकात ना?
हा.
बिदर का?
हो.
बर. आणि हे तुम्हाला जो मान मिळाला तुळशी वृंदावनाचा, ते किती वर्षापासून आहे?
हा, फर्स्ट आल्या वर्षापासूनच आहे.
बर. आणि याचं महत्त्व सांगा ना थोडक्यात आम्हाला, तुळशी वृंदावनचं.
हा, तर तुळशीचं माझे नाही काय, तुकाराम महाराज दिंडी काढले, त्याच्यासोबत तुळशी, हंडा, पताक हे त्यांनी नियम घालून दिलात, त्या नियमानं आम्ही चालतो.
हा, बरोबर.
राहते आपले शरीरसुद्धा त्याच्यामुळं पवित्र होते पाणी घातल्यामुळं.
वातावरण. हम्म. हां, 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 करा.